मित्रांनो, आम्ही संगमनेरमध्ये हॉस्पिटलमध्ये 2-4 दिवसापासून चकरा मारतोय हॉस्पिटलच्या. आत्ता पण हॉस्पिटलमध्ये तन्वीला आहे बा सलाईन लावलं इकडं, इकडं सलाईन चालू आहे. इथं बसले <laughs> हाय करते ते. तन्वी काय दुखत आहे तुझं? काय दुखत आहे?
इथं.
काय दुखत आहे सांग ना, काय दुखत आहे?
डोकं.
इथं पोटात दुखत आहे ते म्हणते.
मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या
मोठं दुखत आहे.
हां, पोटात दुखत आहे मित्रांनो तिच्या.
स्वागत आहे तुमचं आमच्या तनुच्या ब्लॉगमध्ये.
नको.
नको.
ती एक खाऊ राहिली, सफरचंद खाती.
आधी खाली ना.
आजच ॲडमिट झालं आहे आम्ही, 2-3 दिवस झाले दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जात होतो, इकडे ॲडमिट झालं. आता बघू काय होते काय नाही, तुम्हाला सांगेनच मी. आणि तिची कंडिशन पाहून घेतो मी, म्हणून आम्ही ब्लॉग टाकून राहिलो जरा, अशी परिस्थिती आहे आमची. आहे की नाही त्यांना? काय होतं सांग ना. अरे अरे सांग ना त्यांना काय होतं आधी, बोल काय होतं बोल.
नाही तू बोल.
नाही बोलू, तिला तवकाच नाही बोलायला, त्याच्यामुळे ती माहिती मला तू बोल. काय होतं फक्त सांग ना, काय दुखतं, कुठं दुखतं, कुठं दुखतं सांग फक्त.
इथं. नाही इथं.
इथं हात दुखत, हां हात पण दुखत आहे, सलाईन लावले ना म्हणून, आणि पोटात पण दुखत आहे. दादू पण आहे, मम्मी आहे, पप्पा ते घरीच आहे. अरे इकडं दादू गेला बाहेर, तो पण लय रडतोय मोकार, कारण त्याला सवय नाही ना त्याच्यामुळं. अरे हिला तर ॲपल दिले, हिला चालेल जरा ॲपल. 2-4 दिवस झाले तिनं काही खाल्लं नाही ना, काही खात पण नाही, काही पाणी आताशी केवढं पिली ती, नाही तर पाणी नव्हती पित, आज पिली. आणि बाबा आता दुखतं का पोटात? आता नाही दुखत एवढं. डॉक्टर म्हणले नॉर्मल आहे, पण एक दिवस 1-2 दिवस थांबायला लावले. बघू काय होते काय नाही. तर काहीच नाही होत ना पोटात? हां आता दुखतं का पोटात? काही नाही ना? अवघड कंडिशन झालं यार मित्रांनो. डॉक्टर म्हणले काही नाही आहे, नॉर्मल आहे. सगळ्या टेस्ट झाल्या, ब्लडच्या 2 वेळेस टेस्ट केल्या याच्या, त्याच्यानंतर चेस्टच्या 2 वेळेस फोटो काढले, त्याच्यानंतर सोनोग्राफी पण केली पोटाची. सगळं सगळं अवघड झालं ते फार. काय असतं मित्रांनो, आणि त्याच्यात पर्यंत ते काय बोलते का नाही नाही कशाला ॲडमिट करते आणि कशाला काय, आणि मम्मी ते पर्यंत ते रडायला लागले इथंच, कारण त्यांना सलाईन लावल्यानंतर ते रडायला लागले, हे रडायचे ना त्याच्यामुळं मग. आणतं ना. आता ती ॲपल खाऊ राहिली, ती सगळं मित्रांनो फिनिश करणार आहे ॲपल तेवढं. आणि तिला हां हां सारखं सारखं म्हणते ये बाई ते काढा, दुखू राहिलं दुखू राहिलं, कारण मग आता शेवटी दुखतच ना.
पप्पा काय नाही दुखलेलं.
चला मित्रांनो, मी तुम्हाला थोड्या वेळाने भेटतो. तिची कंडिशन आता तर जरा थोडीशी अजून काही सांगता येत नाही, बरी म्हणता येत नाही, वाईटही नाही, असंही नाही, मध्यम तरी. बघू काय होतं काय नाही. आता डॉक्टरांना बोललो आम्ही, म्हणलं आम्हाला घरी सोडा, कारण ते म्हणले काहीच नाही आणि सलाईन वगैरे सगळं लावले. ठीक आहे चला बघू नंतर काय होतं, तुम्हाला कळून मी थोड्या वेळाने. आजच्या दिवस थांबलोच आम्ही, याच्यानंतर पुढच्या ब्लॉगमध्ये सांगा मी तुम्हाला काय काय नाही. बाय तर बाय बाय कर, तर बाय कर ना, बाय.